मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जगद्गुरू संत तुकाराम महाराजांबद्दल माहिती बघणार आहोत. तसेच तुकाराम महाराजांच्या अभंग कथा इंद्रायणी नदीत बुडल्यानंतर 13व्या दिवशी बाहेर कशा आल्या, तसेच त्यांनी सावकारी कर्जातून लोकांना कसे मुक्त केले ते बघूया. संत तुकाराम महाराज, ज्यांना तुकोबाराय, तुकोबा म्हणूनही ओळखले जाते, 17व्या शतकात महाराष्ट्रातील देहू गावातील वारकरी संप्रदायाचे ते संत होते. ते पंढरपूरच्या विठ्ठलाचे निस्सीम भक्त होते. तुकाराम महाराजांचा जन्म 1598 साली पुणे जिल्ह्यातील देहू गावात झाला. त्यांचे पूर्ण नाव तुकाराम बोलोबा अंबिले होते. आठवे पुरुष विश्वंभर बाबांपासून त्यांच्या वंशात विठ्ठलाची पूजा सुरू होती. त्यांच्या कुलातील सर्व लोक नियमितपणे पंढरपूरच्या तीर्थयात्रेला जात होते. ते सावकार असल्याने त्यांचे कुटुंब तिथे प्रतिष्ठित मानले जात असे. त्यांचे बालपण त्यांची आई कनकाई आणि वडील बहेबा म्हणजे बोलोबा यांच्या देखरेखीखाली मोठ्या प्रेमाने आणि काळजीने गेले. परंतु जेव्हा ते 18 वर्षाचे झाले तेव्हा त्यांचे आई वडील मरण पावले. तुकोबांना त्यांच्या प्रापंचिक जीवनात अनेक दुःखे भोगावी लागली. मन उदास होऊन संसारात विरक्ती आले. दुष्काळात गुरेढोरेही गेली, महाजनकी बुडाली, मन उदास झाले. अशा परिस्थितीत त्यांनी श्री विठ्ठलावरची आपली परमभक्ती कायम ठेवत देहू गावाजवळील भंडारा डोंगरावर उपासना चालू केली. चिंतनाचा, शाश्वताचा शोध घेत असताना त्यांना साक्षात्कार झाला. तेथेच परब्रह्म स्वरूप श्री विठ्ठल त्यांना भेटले असे मानले जाते. संत तुकारामांना 4 मुले होती. कन्या भागीरथी व काशी, तर मुलगे नारायण आणि महादेव. यापैकी 2 आजारांनी मरण पावले. पहिली बायको गेल्यानंतर त्यांनी पुण्यातील आप्पाजी गुलवे यांची कन्या नवलाई उर्फ जिजाऊ हिच्याबरोबर त्यांनी दुसरा विवाह केला. ती सती सावित्रीसारखी प्रतिव्रता होती. संत तुकारामांचा संसार तिने नीट सांभाळला, त्यांची विरक्ती सांभाळली. संत तुकाराम महाराज भंडारा डोंगरावर आत्मचिंतनासाठी 13 दिवस बसले. ईश्वराची करुणा भाकत चिंतन केले. त्यावेळी त्यांची सर्व देखभाल जिजाऊने केली. विठ्ठलाच्या भक्तीत लीन होऊन त्यांनी लिहिलेल्या लाखो अभंगांमुळे ते अत्यंत लोकप्रिय झाले. तुकाराम महाराजांचे अभंग तसेच कीर्तन ऐकण्यासाठी हजारो लोक जमा होत. त्यांचे कीर्तन ऐकण्यासाठी लोक आतुरतेने वाट बघत. मात्र तुकाराम महाराज हे वाणी समाजाचे होते. वेद अध्ययन आणि धार्मिक ग्रंथांचे लेखन करण्याचा अधिकार केवळ ब्राह्मणांनाच आहे असा त्या काळातील काही कर्मठ पंडितांचा समज होता. संत तुकाराम महाराजांनी वेदांचा कुठल्याही प्रकारचा अभ्यास नसताना त्यांनी ही तुकाराम गाथा लिहिली. त्यामुळे वेदांचे महत्त्व कमी होते असं रामेश्वर शास्त्रींना त्यांच्या माणसांकडून सांगण्यात आलं.
त्यांच्या अभंग लेखनांमुळे त्यांना त्या काळातील सनातनी धर्ममार्तंडांकडून मोठ्या संघर्षाला तोंड द्यावे लागले. तुकाराम महाराज शूद्र असताना त्यांनी अभंग रचना करून धर्माची पायामल्ली केली आहे. त्यांच्या अभंगांमुळे लोकांना चुकीचा अर्थबोध होत आहे आणि सामाजिक व्यवस्था बिघडत आहे असा तुकाराम महाराजांवर आरोप ठेवला. हा संघर्ष टोकाला गेला तेव्हा रामेश्वर भट्ट आणि इतरांनी तुकाराम महाराजांना त्यांच्या सर्व अभंगांची गाथा इंद्रायणी नदीत बुडवण्याचा कठोर दंड सुनावला. या आज्ञेचे पालन न केल्यास समाजातून बहिष्कृत करण्याची भीती त्यांना दाखवण्यात आली. देहू येथे तुकाराम महाराजांनी आपली संपूर्ण अभंग गाथा एका चिंधोडीत वस्त्रात बांधली आणि ती इंद्रायणी नदीच्या डोहात बुडवली. अभंग गाथा बुडाल्यामुळे तुकाराम महाराजांचे मन अतिशय व्याकुल झाले. त्यांनी अन्न पाण्याचा त्याग केला. तुकाराम महाराजांनी पांडुरंगाला प्रार्थना केली, हे पांडुरंगा, हे अभंग माझे नाहीत, तुझीच स्फूर्ती आहे. तूच माझ्या भक्तीचा आधार आहेस आणि या अभंगाची निर्मिती तूच करवली आहेस, तर तूच यांना पाण्यातून परत काढ. जोपर्यंत तू माझे अभंग परत करत नाहीस तोपर्यंत मी येथून उठणार नाही आणि जलसमाधी घेईन. अखंड 13 दिवस तुकाराम महाराज नदीच्या काठी विठ्ठलाच्या नामस्मरणात आणि ध्यानधारणेत बसून घालवले. या 13व्या दिवशी एक आश्चर्यकारक चमत्कार घडला. त्यांची ती बुडालेली अभंग गाथा जी पाण्यात विरघळून नष्ट व्हायला हवी होती, ती कोरी करकरीत आणि न भिजलेली अशी नदीच्या पाण्यातून तरंगत वर आली. या घटनेनंतर विरोधकांचा अहंकार गळाला. रामेश्वर भट्टांनी तुकाराम महाराजांची क्षमा मागितली आणि ते स्वतः तुकाराम महाराजांचे शिष्य बनले. अभंग म्हटला की तो फक्त तुकारामांचाच, एवढी लोकप्रियता त्यांच्या अभंगांना मिळाली. संत तुकाराम महाराजांनी सुमारे 4500 ते 5000 अभंगांची रचना केली, जे तुकाराम गाथा म्हणून प्रसिद्ध आहेत. त्यांचे अभंग, ओव्या, श्लोक किंवा अन्य रचना क्लिष्ट नव्हत्या, तर त्या साध्या आणि सोप्या अशा मराठी भाषेत होत्या. त्यामुळे ते सामान्य जनतेला सहज समजले. त्यांच्या अभंगांमध्ये परमेश्वरावरील निस्सीम भक्ती, सामाजिक समता, नीतिमूल्ये आणि कर्मकांडावर टीका, तसेच स्वतःच्या जीवनातील अनुभव यासारख्या विविध विषयांचा समावेश आहे. संत तुकारामांची भावकविता म्हणजे अभंग. हे अभंग महाराष्ट्राच्या सांस्कृतिक परंपरेचे महान द्योतक आहेत. तुकाराम महाराजांचा सावकारीचा परंपरागत व्यवसाय होता, परंतु एकदा दुष्काळ पडला असता त्यांनी सर्व कुलांना त्यांच्या सावकारीच्या पाशातून मुक्त केले.
एका भयंकर दुष्काळामुळे दारिद्र्य आणि उपासमारीने लोक अत्यंत त्रस्त झाले होते. जनावरे, माणसे अन्नधान्य वाचून मृत्युमुखी पडत होती. लोकांना सावकाराच्या पाशातून मुक्त करून त्यांना दिलासा देण्यासाठी त्यांनी हा क्रांतिकारक निर्णय घेतला. त्यांनी स्वतःच्या वाट्याचे सर्व कर्जाचे दस्तऐवज पाण्यात बुडवून टाकले आणि लोकांना कर्जमुक्त केले. पुढे प्रवचने, कीर्तने करत तुकाराम महाराजांना अभंगांची रचना स्फुरू लागली. हा केवळ वैयक्तिक त्याग नव्हता, तर समाजाला कर्ज आणि दारिद्र्याच्या चक्रातून मुक्त करणारा आणि माणुसकीचे मोठे उदाहरण देणारा एक सामाजिक बदल होता. तुकाराम महाराजांनी संसाराचा पूर्णपणे त्याग करण्यास सांगितले नाही. उलट संसारात राहूनच परमार्थ, ईश्वराची प्राप्ती साधण्याचा मार्ग दाखवला. त्यांच्या मते संसार हे एक कर्तव्य आहे आणि ते व्यवस्थित पार पाडल्याशिवाय आध्यात्मिक प्रगती होत नाही.
वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय.
मित्रांनो, तुम्हाला संत तुकाराम महाराजांबद्दल माहिती कशी वाटली ते नक्कीच कमेंट करून सांगा.